आपल्या घरात 4 माणसं आले तर आपल्याला टेन्शन येतं आणि त्याच्यामध्ये बिर्याणी जर बनवायची असेल तर अजून टेन्शन येतं की बिर्याणी कशी बनेल, काय म्हणतील, कशी होईल, टेस्ट कशी लागेल त्यांना. तर मी तर एवढ्या मोठ्या बिर्याणीची ऑर्डर घेतली, तीही घरच्याच कार्यक्रमाची. काय झालं, दिराच्या मुलीचा वाढदिवस होता आणि आता यूट्यूब चॅनल खोलल्यापासून एवढ्या मोठ्या मोठ्या जिम्मेदारी घरातले टाकायला लागलेत की विचारायलाच नको. मग अशीच एक 50 लोकांना, 50 माणसाची बिर्याणीची ऑर्डर दीर म्हटले तुम्हाला दिली मी, तर तुम्हाला चॅलेंज देतो, तुम्ही कसं पूर्ण करताय ते आज बघायचं. जर तुम्ही बिर्याणी छान केली तर तुम्ही खरे यूट्यूबर. एवढं मोठं चॅलेंज आणि हे माझ्यासमोर आलं, एवढं मोठं टेन्शन आलं, आता हे पार कसं पाडायचं, कसं आपल्याला बनवता येईल, कशी बनवू, कशी होईल, हे 10 प्रश्न माझ्या डोक्यात चालत होते. पण मी त्यांना हो म्हणाले आणि चॅलेंज एक्सेप्ट केलं त्यांचं. तर तुम्ही पण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका. हे चॅलेंज मी कसं पूर्ण केलं आणि कशा पद्धतीने बिर्याणी बनवली, काहीतरी नवीन जुगाड लावलेत बरेच सारे, परत बरेच सारे मसाल्यामध्ये काहीतरी मी ज्या पद्धतीने कधी बनवली नव्हती अशा पद्धतीने बिर्याणी बनवून दाखवली. तर त्यासाठी काय केलं, 5 किलो चिकन घेतलं, ते स्वच्छ पाण्याने धुतलं. इथं 5 किलो कांदा उभ्या आकाराने कापून घेतला, जो आपल्याला फ्राय करायचा होता. दुसरीकडे 1 किलो टमाटर घेतले, ते असे गोलाकार आकाराने कापून घेतले. नंतर एका प्लेटमध्ये मी पोहे खायचा चमचा असतो की नाही, तो आपले 15 चमचे घेतले. इथं 5 किलो चिकनसाठी मी 15 चमचे मीठ घेतलेलं आहे. इथं लाल तिखट घेतलेलं आहे, धने पावडर घेतलेली आहे, कलरवाली मिरची पावडर घेतलेला आहे, इथं गरम मसाल्याची पावडर घेतलेली आहे, जिरं पावडर घेतलं, हळद घेतली आणि एक खायचा फूड कलरची एक डब्बी होती. तर हे सगळे मसाले मी 30 ग्रॅममध्ये घेतले, फक्त गरम मसाला हा 20 ग्रॅम घेतला आहे. इथं मी एक नारळ होता तो फोडून त्याच्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट करून एक वाटण तयार केलं. परत डेअरीमधलं 1 किलो दही प्रमाणामध्ये घेतलं. परत अद्रक लसूणचं पेस्ट तयार केलं. याच्यामध्ये मी लसूण 300 ग्रॅम घेतलेला आहे आणि लसूण 800 ग्रॅम असा. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून याचे 2 सेपरेट वाटण तयार करून घेतले. इथे मी एक कोथिंबीरीची गड्डी होती, त्याच्यामधली अर्धी कोथिंबीरीची गड्डी छानपैकी नीट करून त्याला छान बारीक अशी चिरून एका कढईमध्ये ठेवून घेतली. इथे खडे गरम मसाले घेतले, त्याच्यामध्ये शहाजिरे घेतलं, बादल फूल घेतलं, हिरवी विलायची घेतली, दालचिनी घेतली, मोठी विलायची घेतली आणि तेजपत्ता घेतले. तेजपत्ता हे सगळे मसाले आपण जेव्हा तांदूळ शिजायला घालू तेव्हा याचा वापर करायचा. पण एका प्लेटमध्ये मी अगोदरच हे काढून ठेवलं होतं, जेणेकरून माझी धावपळ होऊ नये म्हणून. तर इथं पुदिन्याची पानं आहेत, एक गड्डी होती, त्याचे पण फक्त पाने पानं सोलून मी एका पोलोथीनमध्ये ठेवले. हा बिर्याणीचा तांदूळ आहे आणि जुना तांदूळ वापरलेला आहे. तर हा 6 किलो तांदूळाचं प्रमाण आहे हा. तर 5 किलो चिकनसाठी मी इथं 6 किलो तांदळाचा वापर केला. 1 किलो एक्स्ट्रा असावा म्हटलं, कारण आपण घरचे असतात, कदाचित बिर्याणी छान झाली आणि कमी पडली तर काय करावं, आहे की नाही जोक.
तर इथं मी एक मोठं पातेलं मोठ्या शेगडीवर ठेवलं, त्याच्यामध्ये 1 किलो तेल घातलं, ते चांगलं कडकडून तापू दिलं. त्यानंतर मी याच्यामध्ये 5 किलो जो आपला कांदा कापून ठेवला होता तो त्याच्यामध्ये टाकला आणि छानपैकी फ्राय करायला ठेवला. आता कांदा फ्राय व्हायला बराच वेळ लागणार होता आणि चिकनलाही आपल्याला मॅरिनेट करायला ठेवायचं होतं. त्यामुळे मी तिथं काय केलं, घरचाच कार्यक्रम होता तर जाऊ मदतीला होती आणि दुसरी जाऊ पण होती, तिने पण कटिंग करायला मदत केली. तर तिला मी कांदा फ्राय करायला ठेवला आणि मी उभा केला आणि मी इथं चिकनला मॅरिनेट करायला बसले. त्यासाठी मी इथं 15 चमचे मीठ घेतलं आणि 300 ग्रॅम जी लसणाची पेस्ट होती त्याच्यामधलं मी 250 ग्रॅम लसणाची पेस्ट घातली आणि इथं 250 ग्रॅम अद्रकचं पेस्ट होतं त्याच्यामधलं 200 ग्रॅम लसणाचं पेस्ट वापरलं. आणि जे शिल्लक राहिलेलं पेस्ट आहे ते आपण जेव्हा तांदूळ उकडायला ठेवणार आहे तेव्हा आपण त्याचा वापर करायचा. तर ह्याच्यामध्ये त्यानंतर मी इथं खोबरं आणि मिरची, हिरवी मिरचीचं जे वाटण तयार केलं होतं ते घालून घेतलं. अर्धी कोथिंबीरीची गड्डी होती त्याच्यामधली ती चिरून घेतलेली ती त्याच्यामध्ये घालून घेतली. त्यानंतर हातात बसेल एवढे पुदिन्याची पानं घेतले, जे त्याला चिरलेले नव्हते ते असेच घातले. हे सुक्या गरम मसाल्यांचे पावडर होते ते पण त्या प्लेटमध्ये काढून ठेवलेले ते सर्व घातले. इथं 1 किलो प्रमाणामध्ये दही होतं, त्याच्यामधलं मी 750 ml एवढं दही वापरलं, थोडंसं शिल्लक ठेवलं कारण आपण 1 किलो टमाटरही घेतले होते त्यामुळे थोडंसं शिल्लक दही मी बाजूला काढून ठेवलं. हात हे स्वच्छ धुतलेले होते आणि हाताच्या मदतीने अशा पद्धतीने 5 ते 6 मिनिटं सगळे मसाले चिकनला घोळसून घेतले किंवा लावून घेतले, जेणेकरून चिकनला पूर्ण मसाले लावल्यानंतर चिकनमध्ये अद्रक लसूण जी पेस्ट आपण घातलेली आहे, दही वापरलेलं आहे, त्या मसाल्यांचा सगळा फ्लेवर त्या चिकनला लागावा आणि चिकन चांगलं मऊ पण पडतं आणि शिजायला पण मदत होती. तर अशा पद्धतीने सगळं घेतलं आणि हे सगळं मी पहिल्यांदा करत होते बरं का. तर मला पण थोडंसं टेन्शन येत होतं जेव्हा करत होते तेव्हा, कसं होईल काय होईल, सगळं लक्ष मला माझं त्याच्याकडेच होतं की छान झालं पाहिजे बाबा, मस्त झालं पाहिजे. जाऊ बोलत होती तेव्हा तरीही माझं लक्ष तिच्याकडे जात नव्हतं बिलकुलच. तर अशा पद्धतीने मी सगळे मसाले चिकनला घोळसून घेतले आणि आपल्याला 1 ते 1.5 तासासाठी ठेवले. तर एक प्लेट छोटंसं होतं ते त्याच्यावर झाकण लावून ठेवलं आणि नंतर परत कांद्याकडे परतले. जावेला मी थोडं शेजारी थांबवलं आणि म्हटलं मी फ्राय करते आता. तर थोडासा कांदा फ्राय झाला होता जेव्हा ती करत होती. त्यानंतर मी 5 ते 6 मिनिटं असंच गॅस मोठा करून पूर्ण कांदा फ्राय करून घेतला. आणि एका प्लेटमध्ये आपलं न्यूजपेपर जो असतो की नाही तो अंथरून घेतला आणि त्याच्यामध्ये हा पूर्ण कांदा जो फ्राय झाला होता तो काढून घेतला, कारण आपल्याला पूर्ण तेल त्याच्यामधलं काढून घ्यायचं होतं. कांदा तेलात तळल्यामुळे तेल तर राहणार होतं, पण आपल्याला थोडासा क्रंची कांदा पाहिजे होता, तळलेला कांदा पाहिजे होता. त्यामुळे ती न्यूजपेपर टाकल्याने काय होतं, कांद्यामधलं तेल पूर्ण ते न्यूजपेपर शोषून घेतं. त्यामुळे अशा पद्धतीने कांदा फ्राय केला. आणि तेल हे खूप तापलेलं होतं, गरम झालेलं होतं, त्यामुळं आम्ही कांदा काढताना ना थोडंसं खालचा जोपर्यंत काढतोय तोपर्यंत खालचा कांदा काय होत होता, जास्त ब्राऊन होत होता. त्यामुळे आम्ही पटकन कांदा पटकन काढून घेतला. झाऱ्या काही मोठा नव्हता आपल्याकडं, कारण हे घरगुती आपण बनवत होतो, एवढं काही सामान आपल्याकडं नव्हतं. अशा पद्धतीने सगळं कांदा आम्ही एका न्यूजपेपरवर थोडासा सुकायला ठेवला. आता तांदूळ हे एक ते 1.5 तास आपले भिजून झाले होते. तर त्यासाठी मी 6 किलो तांदूळ शिजवण्यासाठी मी इथं 2 हंडे पाण्याचा वापर केला. म्हणजे एक हंडा 10 लिटरचा असतो, तो 20 लिटर असं पाणी मी वापरलं. त्यामध्ये जे खडे गरम मसाले होते ते घातले. अद्रक लसूणचं पेस्ट जे शिल्लक राहिलं होतं ते पूर्ण पाण्यामध्ये त्या वाटणमध्ये पाणी घालून ते सगळं स्वच्छ घेतलं टाकून त्याच्यामध्ये आणि मीठ घालून त्याला उकळी यायला ठेवली. तोपर्यंत इथं कांद्याचं जे तेल राहिलं होतं त्याच्यामधलं जास्त तेल होतं ते एका पाटीमध्ये काढून घेतलं आणि एक वाटीभर तेल असं त्याच पातेल्यामध्ये ठेवून जो आपलं मॅरिनेट झालेलं चिकन होतं ते त्या पातेल्यामध्ये पूर्ण मिक्स करून घेतलं त्या तेलामध्ये. कारण आपण जेव्हा मॅरिनेट केलं होतं चिकन तेव्हा तेलाचा वापर थोडाही केला नव्हता. त्यानंतर जे 1 किलो आपले टमाटर चिरून घेतले होते ते पूर्ण चिकनमध्ये असे पसरून घेतले. पूर्ण टमाटर अशा पद्धतीने मी पसरून घेतले. त्यानंतर आपला कांदा पण सुकून गेला, त्यामुळे तो पण क्रंची झाला होता. तो पण असा 2 ते 3 मोठी अशा हातात बसतेले एवढ्या मी त्या टमाटरवर पसरून घेतल्या. आता या टमाटरला आणि कांद्याला आपल्याला पूर्ण चिकनमध्ये मिक्स करून घ्यायचं होतं. तर मी पूर्ण चिकन आणि कांदा आणि टोमॅटो हे पूर्ण 5 ते 6 मिनिटासाठी मिक्स करून घेतलं. याच्यामध्ये आपण तेलाचाही वापर आता केला होता. 1 वाटी तेल त्याच्यामध्ये शिल्लक होतं आणि तेही गरम झालेलं तेल होतं. तर तुम्ही जेव्हा मॅरिनेट करता चिकन तेव्हाही तुम्ही कच्चं तेल वापरलं तरी चालेल किंवा तूप घातलं तरी चालेल त्याच्याऐवजी. तर मी इथं तळलेल्या कांद्याचा तेलाचा वापर केला. काहीतरी डोक्यामध्ये विचार आला आणि तसंच करत गेले. असं काही विचार केला नव्हता की मी अशी बनवेन म्हणून. जर आता चॅलेंज तर घेतलं होतं ते तर पूर्ण पाडायचं होतं. तर अशा पद्धतीने चिकनमध्ये पूर्ण मी टमाटर आणि ते मिक्स करून घेतलं. त्यानंतर 1 ते 1.5 घंटा आपलं छानपैकी तांदूळ भिजून झालं. इथं पाण्यालाही छान उकळी आली तर मी ते तांदळामधलं पाणी काढून एका चाळणीमध्ये गाळून घेतलं आणि हे तांदूळ उकळत्या पाण्यामध्ये सोडून दिलं. तर तांदूळ हे जेव्हा आपण शिजायला ठेवू तेव्हा उकळी आल्यानंतरच टाकायचे. त्याने काय होतं, आपलं तांदूळ तुटत नाही. जेव्हा पाणी ते थोडंसं थंड असतं तर ते पाण्याचा जास्त उकळी नाही आल्यामुळं तांदूळ थोडंसं आपला काय म्हणतो तुटला जातो किंवा त्याचे तुकडे पडतात. तर मी पाणी पूर्ण कडक आदन झाल्यानंतरच त्याच्यामध्ये तांदूळ टाकलेले. तर थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळं थोडंसं मी हलक्या हाताने थोडंसं मिक्स करून घेतलं एका झाऱ्याच्या मदतीने. आणि तांदूळ हा थोडासा बघा भिजल्यामुळे लगेच शिजल्यासारखा वाटला आणि 5 ते 6 मिनिटं मी ठेवला. थोडी थोडीशी उकळी येत होती पाण्याला, तेव्हाच आपला 50% तांदूळ शिजला. तर आपल्याला चिकनला ना 50% तांदळाचा पहिला थर लावायचा होता, त्यामुळं मी आता ते काढता येत नव्हतं, त्यामुळे एक छोटीशी पाटी घेतली आणि असं जुगाड लावून 2 ते 3 पाट्या 50% शिजलेला तांदूळ एका चाळणीमध्ये टाकून त्यातलं पूर्ण पाणी काढून घेतलं. आणि कच्च्या चिकनमध्येच आपल्याला थर लावायचा आहे, तर कच्च्या चिकनमध्येच आपण हा 50% शिजलेला तांदूळ मी असा टाकून घेतला आणि पूर्ण झाऱ्याच्या मदतीने असा पसरून घेतला. तर इथे चिकन मी शिजवून घेतलेलं नाहीये थोडंही किंवा त्यात पाणी घातलेलं नाहीये. तर तुम्हाला जर शिजवून घ्यायची असेल तर तुम्ही 5 ते 7 मिनिटं आपण गॅसवर ठेवून थोडंसं शिजवून घेऊ शकतो. तर पहिला लेअर लावल्यानंतर मी थोडासा कांदा तळलेला टाकला, कोथिंबीर टाकली, थोडासा गरम मसाला घातला आणि बिर्याणी मसाल्याचं पॅकेट होतं ते त्यातलं एक बिर्याणी मसाल्याचं पॅकेट त्याच्यामध्ये असं पसरून घेतलं छानपैकी. आणि दुसरा लेअर आपला आता 70% शिजलेला आपल्याला घ्यायचा आहे. हे टाकेपर्यंत 70% आपला तांदूळ लगेच शिजला गेला, कारण पाणी खूप उकळलं होतं, गॅसची फ्लेम पण मोठी होती, त्यामुळे परत 3 ते 3 पाट्या मी असंच जुगाड लावूनच तांदूळ काढला आणि तो पण त्याच्यामध्ये पसरून घेतला दुसऱ्या पहिल्या लेअरवर. आणि तो सगळा लेअर टाकून परत एकदा पसरून घेतलं. त्यानंतर त्याच पद्धतीने मी कोथिंबीर, तळलेला कांदा, परत गरम मसाला आणि काय बिर्याणी मसाल्याचे पॅकेट. पण इथं काय केलं मी थोडासा तेलाचा वापर केला, कारण खालच्या थराला आपण काय केलं होतं, तेल हे चिकनमध्ये पहिलंच ॲड होतं, त्यामुळं पहिल्या थराला मी तेल वापरलं नाही, कारण ते चिकनमध्येच तांदूळ जाणार होते, त्यामुळे त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण होतं. तर दुसऱ्या लेअरला सुटसुटीत व्हावा म्हणून मी थोडासा तेलाचा वापर केला. याच्यामध्ये केवडा वॉटर जे असतं आपलं त्याच्यामध्ये फूड कलर आणि थोडंसं दही मिक्स करून त्याचा लेअर लावून घेतला, कारण तसं केल्याने दाणे आपले जरा कलरफुल दिसतात आणि बिर्याणी दिसायला पण छान दिसते. इथं तिसरा लेअर हा आपला 90% शिजला होता, तो पूर्ण तांदूळ शिल्लक राहिलेला तो एका चाळणीमध्ये घातला आणि तो पण पूर्ण पसरून घेतला त्या मोठ्या पातेल्यामध्ये. आणि राहिलेला शिल्लक अशी थाप मारून पूर्ण तांदूळ त्याचे काढून घेतला आणि त्या पातेल्यामध्ये पसरून छानपैकी इथं दिसत असेल तुम्हाला तांदूळ शिजल्यासारखाच वाटत आहे. तर याला दम लागायला जास्त वेळ लागत नाही. जेव्हा आपण दम देऊ तो दम शेवटपर्यंत यायला खूप वेळ लागतो, त्यामुळे इथं 90% शिजलेला तांदूळ आपण वापरलेला आहे. खाली थोडासा कच्चा तांदूळ असल्यामुळे मी इथं शिजलेला जो तांदूळ होता त्याच्यामधलं थोडंसं पाणी, 1 ते 2 तांबे पाणी असेल तेवढं मी त्याच्यामध्ये वरून घातलं, कारण दम हा आपल्याला जरा जास्त वेळ लावायचा आहे, कारण चिकन हे आपलं कच्चं आहे त्यामुळं. तर सेम प्रोसिजर तिसऱ्या थरालाही मी कोथिंबीर, तळलेला कांदा, फूड कलर आणि थोडासा तेलाचा वापर करून, पण याच्यामध्ये मी थोडासा तिसऱ्या लेअरला केसरचा वापर केला. केसर आणि दूध हे थोडंसं भिजवून ठेवलं होतं, ते पण त्याच्यामध्ये घातलं. पुन्हा एकदा तेलाचा वापर केला, तेलाचा पण थर दिला, पण पहिल्यांदा टाकलं तेव्हा पटकन एकाच ठिकाणी पडत होतं, त्यामुळे इथं मी झाऱ्यावर तेल टाकलं, कारण जे सगळीकडे पसरेल असं एक आयडिया आली डोक्यामध्ये आणि तशा पद्धतीने मी ते टाकलं. परत गरम मसाल्याची लास्ट पॅकेट राहिलं होतं ते पण त्याच्यामध्ये पसरून घेतलं. तर अशा पद्धतीने आपले पूर्ण लेयर तयार झाले. त्यानंतर कोथिंबीर थोडीशी मला कमी वाटली, त्यामुळे थोडीशी पुदिन्याची पानंही त्याच्यामध्ये घातली. त्याने म्हटलं थोडासा वास येईल आणि गरम मसाल्याची पावडर पसरून घेतली. अशा पद्धतीने आपले सगळे लेअर लावले. तर तूप हे मी आणायला लावलं होतं, पण पहिल्या आणि दुसऱ्या थराला टाकायचं नाही टाकायचं कारण ते होतं की वरच्या थराला टाकल्यानंतर वरच्या थरापासून हळूहळू जेव्हा दम जाईल तेव्हा तुपाचं पूर्ण खाली फ्लेवर जातो आपला ऑटोमॅटिक, त्यामुळं तूप हे मी वरतून घातलं आणि कोळशाचा धुवाधार बिर्याणी म्हणून एक तडका दिला. तर अशा पद्धतीने 5 मिनिटं मी झाकून ठेवलं. जेव्हा कोळशावर धूर दिला आपण तुपाचा, त्यानंतर थोडंसं 5 मिनिटं पातेलं ठेवलं होतं ते काढलं आणि त्याच्यामधून ती वाटी काढून घेतली, जी आपण कोळसा ठेवला होता एका वाटीमध्ये तो काढून दिला आणि पुन्हा एकदा परत झाकण झाकून टाकलं आणि 25 मिनिटासाठी मी याला दम दिला. ते दम मी एका तव्यावर दिला होता, तवा ठेवला. लोखंडाची तवा पाहिजे होता पण तिथं लोखंडी तवा नव्हता, त्यामुळे मी ॲल्युमिनियमचा तवा ठेवला आणि त्याच्यावर 25 मिनिटासाठी दम दिली. आणि मला टेन्शन पण होतं आणि आनंद पण होता, कारण हे काम मी खूप फत्ते केलं होतं आणि मला आनंद होता. घरात खूप बिर्याणीचा वास दरवळत होता. प्रत्येक पाहुणा म्हणत होता की कोण आचारी लावलेला आहे तुम्ही, आमचा पण कार्यक्रम आहे, मला पण असंच आचारी पाहिजे. तर कोणाला माहीत नव्हतं की बिर्याणी ही मी घरच्या घरीच तयार केली. तर अशा पद्धतीने बिर्याणी तयार झाली. तर नेक्स्ट ऑर्डर तुमची का असं मला विचारायला खूप आनंद होतोय, कारण की बिर्याणी खूप छान झाली होती आणि सगळ्यांनी खूप नवाजलं. तुम्हाला दिसत असेल की मी बिर्याणी बघा पूर्ण अशी वेगळी करते, तर पूर्ण दाणे असे सुट्टे सुट्टे आहेत. तर तुम्हाला हा बिर्याणीची रेसिपी कशी वाटली आणि हा व्हिडिओ कसा वाटला, जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जीवनामध्ये अशा छोट्या छोट्या रिस्क घ्या, स्वतःशी चॅलेंज करायला शिका, जशी मी करायला शिकले. मी कुठंतरी हरवून गेले होते, तर ती मी पुन्हा एकदा उभी राहणार आहे पायावर. तर असेच व्हिडिओ बघत राहा, पुढच्या व्हिडिओला मिळूया. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, हे लक्षात ठेवा.